नमस्कार मंडळी, पत्रकारितेच्या जगावर आधारित असलेली दामिनी ही पहिली मराठी दैनिक मालिका दूरदर्शनवर प्रसारित करण्यात आली होती. 90च्या दशकात या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर हिने साकारलेली दामिनी आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. आज या मालिकेला 18 वर्ष उलटून गेली असली तरी दामिनीची क्रेज कमी होताना दिसत नाही. अशातच आता दामिनीच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली. तब्बल 18 वर्षानंतर या मालिकेचा सिक्वल येणार आहे. दूरदर्शनच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंटवरनं दामिनी 2.0 या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर करण्यात आला होता. दामिनीच्या त्याच दर्जेदार शीर्षगीतासह दामिनी 2चा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. पण यावेळी या मालिकेत प्रतीक्षा लोणकरच्या जागी नव्या अभिनेत्रीची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या नव्या मालिकेत अन्यायाविरुद्ध नेहमीच ठामपणे उभे राहिलेले निर्भीड पत्रकार दामिनी पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येते. नव्या रूपात, नव्या ताकदीसह, फक्त दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर असं म्हणत या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला होता. प्रोमोमध्ये पत्रकार दामिनी त्याच कॉन्फिडन्समध्ये कॅमेऱ्यासमोर उभी राहून रिपोर्टिंग करताना दिसते. तर दामिनी 2 या नव्या मालिकेत किरण पावशे ही अभिनेत्री प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. या अगोदर तिने वाबूट या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच सुप्रीती शिवलकर, अमोघ चंदन, मयुरी आव्हाड असे कलाकार सुद्धा या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. कांचन अधिकारी यांनी या मालिकेचे दिग्दर्शनाची आणि निर्मितीची जबाबदारी पुन्हा एकदा सांभाळली आहे. तर दामिनी या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.